आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra न्यूज। Lekhani Shastra न्यूज में आपका स्वागत है।
दिनांक 26/7/2024 रोजी 11:30 ते 12:30 वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव व कावडी यात्रा उत्सव अनुषंगाने मिटिंग घेण्यात आली. सदर मिटिंगमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष पदाधिकारी, कावडी यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष पदाधिकारी यांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांनी सांगितले की शहरातील व गावातील पारंपरिक मार्गाने मिरवणूक काढता येणार आहे. सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक यावर आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ व्हायरल करणार नाही, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन गंभीर गुन्हे दाखल होतील. याबाबत सूचना देण्यात आल्या व मार्गदर्शन करण्यात आले. तसेच डीजे या वाद्याचा वापर न करता पारंपरिक पद्धतीने वाद्य लावण्यात यावे, मिरवणूक वेळेवर सुरू करून बंद करण्यात यावी, असे आदेश पोलीस स्टेशनचे ठाणेदार माननीय श्री कैलास पाटील यांनी दिले. बघत राहा Lekhani Shastra न्यूज. नांदुरा तालुका प्रतिनिधी उमाताई बोचरे यांची रिपोर्ट.